हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
नूब. नूबचा मराठीत अर्थ नवशिक्या. एखाद्या विशिष्ट क्षेत्रात किंवा क्रियाकलापातील अनुभवामध्ये गैरअनुभवी व्यक्ती. बहुतेक संगणक किंवा इंटरनेट क्षेत्रात वापरली जाते. नूबला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, This noob is so arrogant, he believes that he knows more than me. दुसरा वाक्य आहे, I was such a noob at the game when I first started to play. तिसरा वाक्य आहे, The program is simple to use, even for newbies. चौथा वाक्य आहे, He is a real noob here.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.